तुम्ही संत मायबाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धाराया जन जड जीव. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणजे धगधगता अंगार आहे, लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी भोंदूगिरीवर, पाखंडावर प्रचंड प्रहार केलेले आहेत आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ज्या पाखंडावर प्रहार केलेले आहेत तो पाखंडी म्हणजेच मनोहर भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी आहे. आणि अशा पाखंड्याचे पाय धरण्याचं काम जर वारकरी संप्रदायामध्ये धोतर घातलेला माणूस जर करत असेल, वारकरी संप्रदायाची माळ गळ्यात घातलेला व्यक्ती जर करत असेल, तर याच्यापेक्षा मोठं अधपतन वारकरी संप्रदायाचं नाही. वारकरी संप्रदायाने यावर बोलणं गरजेचं आहे. वारकरी संप्रदायातील जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, देहू संस्थान येथील, आळंदी संस्थान येथील किंवा वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज यांनी, यांच्या अध्यक्षांनी, संस्थेतील सदस्यांनी, मोठमोठ्या महाराज मंडळींनी यावर बोलणं गरजेचं आहे. जर तुम्ही आज गप्प बसलात, जर तुम्ही लक्षात ठेवा, या देशामध्ये काय झालेलं आहे माहीत आहे का? आपल्या या भारतभूमीमध्ये हजारो वर्षापासून सत्याची बाजू कुणीही घेतलेली नाही. हजारो वर्षापासून सत्याला सत्य कुणीही म्हटलेलं नाही, लक्षात ठेवा. हा या आपल्या देशाचा इतिहास आहे आणि खोट्याला सत्य म्हणण्याचा इतिहास आहे. आपल्या देशाचं वाटोळं झालं केवळ ते यामुळे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वारकरी साधू संतांनी हमेशा सत्याची बाजू घेतलेली आहे. अगदी देवाला सुद्धा सत्य म्हटलेलं आहे. सत्य तू सत्य तू विठ्ठला, तुका म्हणे मज सत्याची आवडी, तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना प्रचंड प्रचंड आवड होती सत्याची आणि सत्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची होती. आणि या पार्श्वभूमीवर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आणि या मनोहर कुलकर्णीच्या पाया पडताना हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा कोण? संग्राम भंडारे याचा. मित्रांनो, आपल्या देशामध्ये लोकशाही शासन व्यवस्था आहे. प्रत्येकाला कोणाला कोणाला भेटायचं, कोणाला नाही भेटायचं, हा प्रत्येकाला ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु या व्हिडिओमध्ये खाली आणि वर जी पट्टी लावलेली आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची, त्या अभंगाला आमचा आक्षेप आहे. भोंदूंचा जर तुम्ही महिमा मंडन करत असाल, लक्षात ठेवा, ज्या भोंदूगिरीवर तुकाराम महाराजांनी एवढं परखड शब्दामध्ये लिहिलेलं आहे, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणते साधू, असे शेकडो अभंग आहेत, एक अभंग नाही. आणि या पाखंड्यावर, ज्या पाखंडावर प्रहार केलेला आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच या मा करणे काम, बीज वाढवावे नाम, आणि तीक्ष्ण शब्दामध्ये लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हे सौम्य शब्दामध्ये काम केलेलं नाही, तीक्ष्ण शब्दामध्ये केलेलं आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे तीक्ष्ण शब्द ज्या सनातन्यांना लागले, ज्या धर्मठकांना लागले, लक्षात ठेवा, धर्मठक हा शब्द सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील आहे. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरिसे लोक नागविले. लक्षात ठेवा, येथील बहुजन समाजाला नागवण्याचं काम या धर्मठकांनी, या सनातन्यांनी केलेलं आहे. आणि याच सनातन्यांनी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्याचं काम केलेलं आहे. लक्षात ठेवा, गाथा बुडवली हे वारकरी संप्रदायातील सगळ्यांना माहीत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवली हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु एवढ्यावर हे धर्मठक थांबलेले नाहीत, तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजावर बहिष्कार टाकण्याचं या लोकांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना गावातून हाकलून देण्याचा आदेश सुद्धा या लोकांनी काढला होता. म्हणजे किती प्रचंड त्रास, म्हणजे किती प्रचंड वेदना देण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना ज्या व्यवस्थेने दिलं, ज्या पाखंड्यांनी दिलं, त्या त्यांचाच पाईक असणारा, त्याच विचारधारेचा पाईक असणारा एक व्यक्ती, त्या व्यक्तीचे पाय धरण्याचं काम जर आज वारकरी संप्रदायातील एक महाराज म्हणवणारा घेत असेल तर हे वारकरी संप्रदायाचं अधपतन आहे. लक्षात ठेवा, सत्य बोलणाराला तुकाराम महाराज सत्य बोलत होते, तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये त्रास झाला. लक्षात ठेवा, मुस्लिम राजवट होती तुकाराम महाराजांच्या काळामध्ये, मुस्लिम राजवट होती, इस्लामी राजवट होती, तरी सुद्धा तुकाराम महाराज कुणाविरुद्ध लढले? लक्षात ठेवा, त्रास कुणी दिला? तुकाराम महाराजांना मुस्लिमांनी त्रास दिला की येथील धर्मठकांनी त्रास दिला? संत ज्ञानेश्वर माऊलींना त्या काळामध्ये सुद्धा इस्लामी राजवट होती, त्यांना सुद्धा कुणी त्रास दिला? लक्षात ठेवा, संत एकनाथ महाराजांना कुणी त्रास दिला? संत नामदेव महाराजांना पंजाबमध्ये बारा वर्षे कुणामुळे जावं लागलं हा महाराष्ट्र सोडून? याचा विचार कधी वारकरी संप्रदाय करणार आहे की नाही? ज्या मूल्यांसाठी, ज्या समता, लक्षात ठेवा, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही सगळी मूल्य गाथेमध्ये आहेत, वारकरी संप्रदायाच्या विचारधारेमध्ये आहेत. या विचारधारेमधून हा देश घडलेला आहे. या विचारधारेमधून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य घडलेलं आहे. या विचारधारेमधून भारताची राज्यघटना निर्माण झालेली आहे. आणि तो विचार मारण्याचं काम करणारे हे जे लोक आहेत, या लोकांना वठणीवर आणण्यासाठी बोलावं लागेल. वारकरी संप्रदायातील दिग्गज मंडळींनो, तुम्ही बोलणार नाही, तुम्ही जरी तुमचं कर्तव्य विसरला असलात तरी आम्ही तुकाराम महाराजांचे पाईक म्हणून बोलत राहणार. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.